हर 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 भारत माता की वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. आपल्या सर्वांना भेटून मला मनापासून आनंद होतोय. भगवान महादेवाचं दर्शन घेत, भगवान महादेवाची प्रार्थना करत, भगवान महादेवाची आरती करत मी भगवान महादेवाच्या चरणी प्रार्थना केली की ज्या गावातून मी देवा महादेवा तुझं दर्शन घेऊन प्रचारासाठी निघतो आहे, त्या गावातील त्या आसपासच्या जनतेला तू भरभरून सुख दे, समाधान दे, आशीर्वाद दे आणि त्यांच्या जीवनात आनंद निर्माण करण्याची कृती माझ्या हातून घडू दे. खरं तर दीड महिन्यापूर्वी जेव्हा देशाचे केंद्रीय मंत्री हरदीप सिंग पुरी याच बाजूच्या गावाला आले, तेव्हा तर मनातही विचार नव्हता की मी हरदीप सिंग पुरी ज्या संसदेत बसतात त्या संसदेच्या निवडणुकीत मी उभा राहील. पण योग असतो. मी या मंदिरात भगवान महादेवाचं दर्शन घ्यावं म्हणून आलो. खूप वर्षापूर्वी तेव्हा महादेवाचं दर्शन मी या गावात येऊन घेतलं होतं आणि आश्चर्य झालं की मी दर्शन घेऊन दीड महिना झाला आणि दीड महिन्यात अशा काही घटना घडल्यात की मला पुन्हा लोकसभेचा उमेदवार म्हणून भगवान महादेवाचं दर्शन घेण्यासाठी या गावात यावं लागलं. हा माझ्या दृष्टीने एक ईश्वरीय योगायोग. खरं तर या गावात दीड महिन्यापूर्वी आलो तेव्हा मनात विचार आला की या गावात दर्शन घेऊन चाललो आहे, या गावाची सेवा करण्याची मनात इच्छा निर्माण झाली. पण तेव्हा मी जरी या भागाचा ना लोकसभा सदस्य होतो ना विधानसभा सदस्य होतो, पण कदाचित देवाने ती इच्छा पूर्ण केली आणि देवानी या गावाचा प्रतिनिधी होता यावं म्हणून विश्वगौरव, देशगौरव, युगपुरुष नरेंद्र मोदीजींनी मला आग्रह केला की आता बस होगी विधानसभा, अब लोकसभा में आपको आना होगा और देश को आगे बढ़ाने में चंद्रपुर वनी आर्णी से योगदान देना होगा. हे खरं आहे की निवडणुका येतात आणि जातात. अनेकदा आपण निवडणुकीमध्ये भाषणं ऐकतो, आपणही विसरून जातो आणि निवडून येणारा उमेदवारही विसरून जातो.
एक तात्पुरती निवडणुकीची एक फेज असते, कालावधी असते, पण तुम्ही आम्ही भाग्यवान आहोत की देशाला या देशाची प्रगती, विकास, उन्नती करणारा नेता मोदींच्या रूपामध्ये प्राप्त झाला. दिल्लीतून आवाज निघाला, अबकी बार मोदी सरकार, अबकी बार चार सौ पार. पण आवाज दिल्लीतून निघाला तरी जोपर्यंत भटाळा गावातील जनता या आवाजामध्ये आपली साथ देणार नाही तोपर्यंत चंद्रपूर जिल्ह्याचा, चंद्रपूर वणी आर्णी लोकसभेचा उमेदवार म्हणून या चारशे मध्ये मलाही स्थान प्राप्त करता येणार नाही. मी निवडणूक लढवतोय ती मला काही नवीन प्राप्त व्हावं यासाठी लढवत नाहीये. जनतेच्या आशीर्वादाने मी एकदा नव्हे सहादा विधानसभेत निवडून गेलो आणि विधानसभेच्या जनतेने माझ्यावर मनापासून प्रेम केलं याचं साधं कारण होतं, दिला शब्द केला पूर्ण. जो जो शब्द मी दिला तो नेहमीच पूर्ण केला. या महाराष्ट्रामध्ये इतर विधानसभेच्या प्रतिनिधींनी दिशा दीपस्तंभ म्हणून या जिल्ह्यातील माझ्या मतदारसंघाकडे बघावं असाच प्रयत्न मी केला. देशामधल्या उत्तम कल्पक लोक उपयोगी गोष्टी केल्या. कधी टाटा कॅन्सर हॉस्पिटलचा शुभारंभ केला, कधी देशातलं उत्तम मेडिकल कॉलेज व्हावं यासाठी कामाची सुरुवात केली. आजही संरक्षण मंत्र्यांनी एकदा नव्हे अनेकदा कौतुक केलं अशी सैनिक शाळा केली, Bamboo research and training centre केलं, एस एन डी टी युनिव्हर्सिटीचं सहाशे कोटी रुपयाचं मुलींच्या शिक्षणाचं केंद्राचं भूमिपूजन करून त्याच्या बांधकामाला सुरुवात केली, रस्ते केले, रोजगारासाठी ऍडव्हान्टेज चंद्रपूर केलं. मी आज यादी सांगायला आलो नाही, कारण यादी तर मी पॉम्पलेटच्या माध्यमातूनही तुमच्यापर्यंत पोचवेल. हे सांगण्याचं तात्पर्य एकच होतं, संकल्प आहे की ज्या महाराष्ट्राचं वर्णन चांद्यापासून बांद्यापर्यंत केलं जातं, चांद्याशिवाय आणि चांदा हा शब्द उच्चारल्याशिवाय महाराष्ट्राचं वर्णनच पूर्ण होत नाही. चांदा ते बांदा हे महाराष्ट्राचं वर्णन केलं जातं. आणि मी नेहमी विचार करतो की माझा तुमचा चंद्रपूर जिल्हा हा प्रगत व्हावा. मी या भागाचा प्रतिनिधी नव्हतो, या भागात दोन महिन्यापूर्वी एका कापूस केंद्राच्या संबंधात पंजाबराव कृषी विद्यापीठाच्या कार्यक्रमात आलो होतो. मला वाटतं की राजूरकरजी ही त्या कार्यक्रमात कदाचित असावेत. तेवीस प्रकारचा कापूस आणि त्याचं केंद्र तिथं सुरू होतं. मी बघितलं आणि पंजाबराव कृषी विद्यापीठाच्या व्हाईस चान्सलरला सांगितलं की तुमच्यापाशी तर खूप जागा आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये आपण भाजीपाला आयात करतो, कधी आदिलाबादवरून येतो, कधी करीमनगरवरून येतो, कधी छिंदवाड्यामधून येतो. आमच्या शेतीमध्ये, आमच्या पीक पद्धतीमध्ये योग्य मार्गदर्शन होण्याची आवश्यकता आहे. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की दोन महिन्यामध्ये मी एकतीस कोटी नव्वद लक्ष रुपयाचं भाजीपाला संशोधन केंद्राची मान्यता वरोड्यासाठी आणली. वरोड्यामध्ये असणार एमपीएससी युपीएससी साठी असणारी ई लायब्ररीचं काम असो, एकदा शब्द दिला आणि शब्द देऊन मी आयुष्यात कधीच विसरलो नाही. आणि भगवान महादेवाच्या चरणी आजही माझी हीच प्रार्थना आहे की जेही मी सांगेल देवा ते पूर्ण करण्याची ताकद आणि आशीर्वाद तू दे. आज आपल्या देशामध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपण अनेक निर्णय करतोय. देशाला वेगाने पुढे न्यायचं आहे आणि वेगाने पुढे न्यायचं असेल तर तुम्हाला सुद्धा मतदान करताना योग्य अयोग्य, सत्य असत्य, धर्म अधर्म, विकास विनाश, प्रगती अधोगती याचा विचार केला पाहिजे. तुम्हाला मत कोणाला द्यायचं हे तुमचा निर्णय आहे, तुमचा अधिकार आहे. तुम्हाला ठरवायचं आहे की तुमचा लोकप्रतिनिधी कसा असावा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की बीज बोबे बोगे बबूल के तो बेर कहां से आए. अनेकदा चुकीचं मतदान करायचं आणि मग पश्चाताप करायचा. मग आठवतं की जेव्हा आपण चूक करतो आणि मग त्या चुकीचं खापर जेव्हा आमच्यावर फोडतात तेव्हा मात्र मग आश्चर्य होतं की बीज बोगे बबूल के तो बेर कहां से आए. आज विश्वगौरव मोदीजी, कधी कधी जेव्हा आम्ही उत्तम काम करतो, एखादा काँग्रेसचा नेता फक्त त्याच्यातली छोटीशी उणीव काढतो आणि ती उणीव सांगून इतक्या केलेल्या विकास कामावर पाणी फेरण्याचा प्रयत्न करतो. हे खरं आहे की सर्व विकास कामं पूर्ण होतील असा माझाही दावा नाही आणि तुम्हीही दावा करू नका, कारण सर्वच कामं संपली तर मग निवडणुका बंद कराव्या लागतील.
सर्व कामं कदापिही संपणार नाही, पण हा विश्वास मी तुम्हाला द्यायला आलोय की जे कोणत्याही पक्षाचा लोकप्रतिनिधी कदापिही करू शकणार नाही ते काम मात्र मी पूर्ण शक्तीने केल्याशिवाय राहणार नाही. हा विश्वास मात्र मी या निमित्ताने देतो. मग त्या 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 गरिबांचं घरकुल असेल, आमच्या महिला बचत गटासाठी माननीय पंतप्रधान नारी से नारायणी तक ड्रोन दीदी असेल, लखपती दीदी असेल, शेतकऱ्यांसाठी केंद्राचे सहा हजार रुपये येतात, राज्याचे सहा हजार रुपये देण्याचा प्रश्न असेल, निराधार विधवा परित्यक्त्या घटस्फोटिता माझी बहीण जेव्हा पती टाकून जातो, अचानकपणे पतीचं निधन होतं, मी तुम्हाला विश्वास देतो की अशा विधवा निराधार परित्यक्त्या बहिणींना तहसील कार्यालयाच्या फेऱ्या मारायची आवश्यकता नसेल. माझं फिरतं जनसंपर्क कार्यालय गावात येईल आणि माझ्या बहिणीचा भाऊ म्हणून मी तिचा आशीर्वाद घेईल, कारण त्या बहिणीचा आशीर्वाद मला फक्त या जन्मात नव्हे तर पुढच्याही जन्मात कामी येईल. माझे आदिवासी बंधू असेल, माना समाजाचा बंधू असेल, शिक्षण असेल की रोजगार असेल, आज माननीय मोदीजींनी पीएम विश्वकर्मा योजना आणली, पण कधी कधी या योजना सामान्यापर्यंत पोहोचत नाही. या योजना कुठंतरी कागदामध्ये फक्त वाचता येतात, पण त्या योजना मूर्त स्वरूपात गावात पोहोचत नाही. पण मी विश्वास देतो की मी अशी व्यवस्था निर्माण करेल की केंद्राच्या तर सर्व योजना या देशातल्या इतर लोकसभा मतदारसंघात जेवढ्या जात नसतील त्यापेक्षा जास्त हे माझ्या लोकसभा मतदारसंघात जाईल. कारण मला अनुभव आहे, तीस वर्ष मी जनतेचं प्रतिनिधित्व करतो आणि त्याचा दुसराही फायदा आहे की केंद्राचा तर योजना, पण मी तीस वर्ष मी तीस वर्ष विधानसभेत आणि नुसतं मुका बनून राहिलो नाही, मौनी बाबा बनून राहिलो नाही. विधानसभेच्या भिंती साक्षी गाय, विधानसभेच्या खुर्च्या साक्षी गाय. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं नाव नागपूर विद्यापीठाला देण्याचा प्रश्न असेल, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा नामविस्तार असेल, वैराग्यमूर्ती गाडगे बाबाचं नाव देण्याचा अमरावती विद्यापीठाचा प्रश्न असेल, गोंडवाना विद्यापीठाचा स्थापना करण्याचा विषय असेल की संताजी जगनाडे महाराजांचं पोस्ट तिकीट असेल, वीर बाबुराव शेडमाकेंचं पोस्ट तिकीट असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचा विषय असेल, शेकडो गोरगरिबांपासून स्मारकांपर्यंतचे विषय हे विधानसभेत मी मांडलेत. मी तुम्हाला विश्वास देतो की तुम्ही जर मला संधी दिली, तुमच्या मनात जर हा विचार आला की मी माननीय मोदीजींच्या नेतृत्वात Sudhir Mungantiwar यांना निवडून दे, मी तर तुमचा आभारी असेलच, पण मी विश्वास देतो की माझ्या या जिल्ह्याच्या ग्रामीण भागाच्या गोरगरिबांच्या कल्याणाच्या योजना, बचत गटाच्या योजना, तरुणांच्या योजना, छोट्या उद्योगाच्या योजना, एम एस एम ई, लघु उद्योग, कुटीर उद्योग, ग्रामोद्योग, हस्त उद्योग या सर्वांसाठी मी शक्तीने काम करेल हा विश्वास देतो. आणि प्रश्न माझा नाही आहे. मी तर जेव्हा एकोणीसशे पंच्याण्णव ला सोळा मार्चला आमदार झालो तेव्हाच गांधी चौकात घोषित केलं, विजय झाला तर माजायचं नाही, पराभव झाला तर लाजायचं नाही. पथ का अंतिम लक्ष्य नहीं है सिंहासन पर चढ़ते जाना, सब समाज को साथ लिए हम, हमको है आगे बढ़ना. मी माझ्या कार्यालयात मी कधी जात पाहिली नाही, कधी धर्म पाहिला नाही. मी हजारोच्या संख्येने ऑपरेशन्स केले आणि मला आयुष्यातला आनंद तेव्हा होतो जेव्हा एखाद्या पाच वर्षाच्या मुलाचा छातीला, हृदयाला असणारं छिद्राचं ऑपरेशन, ती गरीब परिवार, गरीबाची महिला डोळ्यात पाणी आणते, रोज त्याचं दुःख बघते, पण पैशाच्या अभावी ऑपरेशन करू शकत नाही. आणि जेव्हा मी सी एस आरच्या माध्यमातून फोर्टिस हॉस्पिटलमध्ये तीन कोटी रुपये खर्च करून साठ बालकांचं ऑपरेशन केलं आणि मी जेव्हा फोर्टिस हॉस्पिटलमध्ये गेलो, ती लहान लहान मुलं गुलाबाचं फूल घेऊन जेव्हा माझं स्वागत आणि प्रेम व्यक्त करत होती आणि त्या आईच्या डोळ्यामध्ये ते आनंदाचे अश्रू होते, मी मनात विचार केला, अरे एखाद्या विजयापेक्षा तर हा सर्वात मोठा विजय आहे, यापेक्षा मोठा विजय असू शकतो. हेच पुण्य आहे जे जन्मोजन्मी काम येईल आणि यासाठी मी पूर्ण प्रयत्न करेन. पण प्रश्न माझा नाही आहे. मी तर तुम्हाला सांगितलं, जीत में गर्व नहीं, हार में शर्म नहीं. कारण मी जर खासदार झालो तर माझी काही चार फुटांनी उंची वाढणार नाही, आणि झालो नाही म्हणून माझी काही चार फुटांनी उंची कमी होणार नाही. मी तर आमदार आहेच, माझं काहीही नुकसान नाही. पण नक्कीच जर मी निवडून आलो तर दिल्लीच्या नवीन संसद भवनात तुमचा आवाज इतका बुलंद करेल की आपल्या जिल्ह्याची विकासाची उंची वाढेल.
आणि योगही काय असतो माहित नाही. खरं तर विश्वगौरव नरेंद्र मोदींनी जे संसद भवन निर्माण केलं, तुमच्यापैकी कदाचित काहींना माहित असेल आणि अनेकांना माहित नसेल, त्या संसद भवनाचे सर्व दरवाजे, महाद्वार, लघुद्वार, मध्यमद्वार हे सर्व आपल्या चंद्रपूर जिल्ह्यातलं मी लाकूड पाठवलं, सारे दरवाजे आपल्या जिल्ह्याच्या सागवानाचे तयार झाले. पण कधी वाटलं नाही की ते दरवाजेच माझी वाट पाहत आहे. लाकूड तर पाठवलं, पण ते दरवाजे माझी वाट पाहत आहे असं कधी वाटलं नव्हतं. पण संसद भवनात ते दरवाजे वाट पाहत असताना जेव्हा माझी तिकीट घोषित झाली तेव्हा तीही मी चंद्रपुरात असताना झाली नाही, ती मुंबईत असताना झाली नाही, ती नागपूरमध्ये असताना झाली नाही. काय योगायोग असतो मला माहित नाही. मग पक्षांनी अंदमान निकोबारच्या लोकसभेचा दोन दिवस प्रभारी म्हणून पाठवलं. तिथं भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आणि त्या उमेदवाराच्या संदर्भात बैठका घेण्यासाठी आदरणीय जे पी नड्डाजींनी मग अंदमान निकोबार पाठवलं. आता अंदमान निकोबार गेलो की तो जेल तर पाहिलाच पाहिजे, ज्या जेल जेलमध्ये हजारो शहीद, हजारो राष्ट्रभक्त, हजारो देशभक्त, ज्या जेलमध्ये अनंत अनंत इंग्रज यातना करायचे, ते तर आपल्यासाठी सर्वात मोठं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये जाणं हे तर माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला त्याच्यामध्ये तर आनंद आहे. मी त्या सेल्युलर जेलमध्ये गेलो होतो आणि तिथं गाईड मग जेव्हा सांगत होता काटे येत होते की त्या जेलमध्ये किती त्रास, आपले राष्ट्रभक्त या भारत मातेच्या पारतंत्र्याच्या शृंखला निघाव्यात, हा देश स्वतंत्र व्हावा यासाठी जेव्हा हातात तिरंगा, ओठामध्ये वंदे मातरम इंग्रजांच्या विरुद्ध लढायचे, त्या जेलमध्ये ठेवल्या जायचं, बैलाच्या जागी तेलाच्या घाणावर झुंपल्या जायचं, वेग कमी झाला थकल्यावर चापकानी मारल्या जायचं आणि स्नानासाठी मात्र मिठाचं समुद्राचं पाणी अंगावर टाकल्या जायचं. काही तर असे देशभक्त होते. मनात भाव आला की इथं माझी तिकीट घोषित झाली, काहीतरी योगायोग असेल.
की जे स्वातंत्र्यवीरांचा स्वप्न आहे, संकल्प आहे, माननीय मोदीजी या गोरगरिबांच्या कल्याणासाठी जो जीवापाड प्रयत्न करताय, कधी ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य दिलं जातं, कधी जनधन खात्यावरून महिलांना दिशा दिली जाते. दोनशे वीस कोटी वॅक्सिन जगात एकाही देशाने मोफत दिलं नाही, ते मोफत दिलं जातं. सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट टाकल्या जाते. पाच लक्ष रुपयाची आयुष्यमान भारत योजना केली जाते, कधी पीएम विश्वकर्मा योजना केली जाते. आपला देश जगामध्ये कप्तान व्हावा यासाठी आमचं चांद्रयान चंद्रावर उतरलं जातं. मला विश्वास आहे की आज आपल्याला वेगाने जर प्रगती करायची असेल तर या लोकसभेमध्ये जनतेला मोदीजींचा पाठीशी उभं करणं हे गरजेचं आहे. काँग्रेसवाले तर काही सांगतात, मी काही त्यांच्यावर जास्त बघत नसतो, कधी बोलण्यासारखे ते वागतच नाही. परवा मी त्यांच्या नेत्याचं एक भाषण ऐकत होतो, ते सांगत होते म्हणे ईव्हीएम मशीन हटाव. मग तुमच्या बुद्धीला काय जंग खाल्ला होता? ईव्हीएम मशीन काही भाजपने आणली का? ईव्हीएम मशीनचा निर्णय तर तुम्ही केला, भाजपने आणली. बरं, चौदा मध्ये जेव्हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हे देशाच्या जनतेच्या आशीर्वादाने जिंकले तेव्हा तर नरेंद्र मोदी प्रधानमंत्री नव्हतेच, तेव्हा तर काँग्रेसचे प्रधानमंत्री मनमोहन सिंग होते. मग कसे जिंकले? तुम्ही कर्नाटकमध्ये जिंकले तर ईव्हीएम मशीन चांगली, हिमाचलमध्ये जिंकले की ईव्हीएम मशीन चांगली. आणि आता झटका फटका बसायचा. सर्वेमध्ये जेव्हा यायला लागलं की अब मोदीजी तो जीतेंगे ही जीतेंगे, तेव्हा मात्र ईव्हीएम मशीनवर दोष द्यायचा. अरे एकीकडे देशाच्या स्वातंत्र्यवीरांनी कधी जातीचं राजकारण केलं? एक स्वातंत्र्यवीर तुम्ही दाखवा बरं ज्यांनी सांगितलं मी या जातीचा आहे म्हणून फासावर अटकतोय. अरे सब जाती समान है, हम साथ साथ है. इथं मात्र काँग्रेसवाले जाती जातीमध्ये विष कालवत हम आपके है कोण म्हणायला सांगतात. पत्रकार परिषदेमध्ये विचारलं जातं की तुमची जात कोणती? अरे जात ही उंबरठ्याच्या आत. कोण असा माईचा जाग आहे की जो सांगतो माझा पोरगा शिकायला जाईल तर माझ्याच जातीचा मास्तर असेल तरच मी शिकवणार. आहे का हो? माझ्या जातीचा तहसीलदार असेल तरच मी प्रमाणपत्र घेईल, माझ्या जातीचा डॉक्टर असेल तरच मी इंजेक्शन टोचून घेईल, अन्यथा असाच आजारी राहून खाटेवर पडून राहील, पण मी इंजेक्शन औषधी घेणार नाही. आहे का माहिती का?
पण जेव्हा काही लोक जातीचा उपयोग करतात तेव्हा सावधान झालं पाहिजे. मतदान जातीच्या आधारावर नव्हे, मतदान कार्य विकास कर्माच्या आधारावर झालं पाहिजे. जातीच्या आधारावर जेव्हा मतदान होईल तेव्हा हजारो शहीदांनी प्राणाची आहुती दिली, त्या शहीदांनाही पश्चाताप होईल की अशा विचाराच्या मतदारांसाठी आम्ही काय फासावर लटकलो, हा भाव त्यांच्या दुर्दैवाने जिवंत होईल. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलोय, ज्या पक्षाचा काम उत्तम असेल, ज्या पक्षाचा विकासामध्ये योगदान मोठं असेल, त्या पक्षाच्या पाठीशी आपण उभं राहावं, ही विनंती मी आपल्याला करायला आलो आहे. या अगोदर मी अनेक उत्तम कामं केली. मी तर अशी अशी कामं केली की ज्याच्यामध्ये देश गौरव करताय. आता फक्त तुम्ही आशीर्वाद दिला तर मी विश्वासाने सांगतो की भटाळा असेल, आसपासची गावं असेल, वरोडा असेल, भद्रावती असेल, चंद्रपूर असेल, राजुरा असेल, ज्योती असेल, जर मी या मतदारसंघाचा प्रतिनिधी झालो तर विश्वास ठेवा, आजपर्यंत जे तुम्ही विकास अनुभवला नाही तो विकास मी पूर्ण शक्तीने करेन. आणि त्याची सुरुवात ज्या गावातून शुभारंभ झाला त्या गावापासूनच करेल. आणि हे मी केलं नाही तर मग बाजूला तर भगवान महादेव आहे. तुम्ही भाषण ऐकत आहात तर भगवान महादेव ऐकत आहे. भगवान महादेव मग नंतर झटका दिल्याशिवाय. आणि म्हणून विश्वास ठेवा की मी भगवान महादेवाच्या साक्षीने विश्वास देतोय की तुम्ही या निवडणुकीमध्ये निश्चितपणे भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, शिवसेना या महायुतीच्या मागे आपण आशीर्वाद उभा करा. मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजींच्या नेतृत्वात, मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्रजीच्या मार्गदर्शनात, माननीय अजित पवार उपमुख्यमंत्री अर्थमंत्री यांच्या सहकार्याने, चिंता करू नका. मी तर स्वतःच अर्थमंत्री होतो, मग आता अजूनही तिजोरीचा नंबर जसाच्या तशा पाठ आहे, त्यामुळे निधी येताना कोणतीही अडचण येणार नाही. आणि हे तीनही नेते माझ्यावर एवढं प्रेम करतात, त्यामुळे कुठेही गावाच्या विकासाला निधी येण्यामध्ये अडचण येणार नाही. या गावासाठी सुद्धा काही आर्किओलॉजिकल विषयासाठी या अगोदरही दोन कोटीपेक्षा जास्त निधी मी उपलब्ध केला. पण मी राजू भाऊ ज्या गावातून मी पहिले सुरुवात करतो ते गाव मात्र मी आदर्श करतो. या गावातून मी सुरुवात करतोय, भगवान महादेवाचं दर्शन घेऊन सुरुवात करतोय. शेवटचे दोन मिनिट राहिले आहे.
दोनच मिनिटं राहिले ना. निश्चितपणे या गावाचा तर विकास करेल, पण या विभागामध्ये जे शेतकरी आहे, कष्टकरी आहे, गरीब आहे, त्या सर्वांच्याही कल्याणाचा योजना मी निश्चितपणे करेल. शेतकऱ्यांचे विविध प्रश्न असतील, त्यामध्ये एफ पी ओ असेल, व्हॅल्यू ॲडिशन असेल, भावाचा प्रश्न असेल, कर्जाच्या संदर्भातल्या समस्या असेल, पतपुरवठा असेल. खर तर पहिल्यांदा मी मिशन जय किसान सुरू केलं आणि नुसतं मिशन जय किसान सुरू केलं नाही, मी संकल्प केलाय की महामार्ग झाले, राज्यमार्ग झाले, ओडीआर झाले, मुख्यमंत्री सडक योजना झाली, पंतप्रधान सडक योजना झाली, पण आमचे पांधन रस्ते मागे राहिले. मी पाच हजार एक किलोमीटरचे पांधन रस्त्याचं काम पालकमंत्री म्हणून सुरू केलं आणि पहिल्या झटक्यामध्ये शंभर कोटी रुपये पांधन रस्त्याला उपलब्ध केले. शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये शेवटी उत्तम शेती करता यावी यासाठी कृषी महाविद्यालयाची सुरुवात केली. पंजाब नॅशनल बँकेच्या माध्यमातून आता पंधरा कोटीचं केंद्र आपण सुरू केलं आहे. आपल्याला मी विश्वास देतो की या निमित्ताने शेतकऱ्यांचे प्रश्न सुद्धा हाती घेऊन या समस्या सोडवण्यासाठी पूर्ण शक्तीने मदत करेल. आपल्या सर्वांना या सभेच्या निमित्ताने मी सदिच्छा देतो, शुभकामना देतो आणि एकदा भारत माता की जय म्हणून या कार्यक्रमाचा आपल्याला समारोप करायचा आहे. भारत माता की, भारत माता की.